ते हात हलायले तर
जय जिजाऊ बांधवांनो, आत्ता आपण आहोत कृष्णा केस कंत्रालय या ठिकाणी आणि हे कोला येथील या गावातील दुकान आहे. आणि काल भुजबळांनी जे वक्तव्य केलं आहे ते वक्तव्य, कारण इथल्या महाराष्ट्रातल्या अनेक नाभिक संघटनेने त्या वक्तव्याला विरोध केलेला आहे. आणि हे वक्तव्य म्हणजे भुजबळांनी जे वक्तव्य केलं आहे ते भुजबळ म्हणालेत की मराठ्यांच्या दाढी कटिंग करायची नाही. तर आत्ता आपण बघू शकता या ठिकाणी बसलेले आहेत दाढी कटिंग ज्यांची झालेली आहे, हे सुद्धा एक मराठा बांधव आहेत आणि त्यांचं नाव तुमचं नाव एकदा सांगायचं तुम्ही.
माणिक भिसे माझं नाव.
हे माणिक भिसे कोला गावातील हे मराठा बांधव आहेत आणि या ठिकाणी महाराष्ट्रभर असं सांगितलं जातं आहे की नाभिक समाजानं मराठ्यांच्या दाढी कटिंग करायच्या नाही, तर मग इथं तर या ठिकाणी कटिंग होताना आपल्याला पाहायला मिळते. आणि ज्यावेळेस आपण पोस्ट टाकली, अनेक जण म्हणतात की भुजबळांचं आम्ही ऐकतो आणि भुजबळ जे म्हणताल ते आमचं हे पुढचं म्हणजे दिशा राहील. पण या ठिकाणी जर बघितलं तर या ठिकाणी मराठ्याची दाढी कटिंग होते. या ठिकाणी नाभिक बांधव म्हणजेच या ठिकाणी आमचा पिनू भाऊ आहे. आणि कारण या महाराष्ट्रामध्ये गावगाड्यामध्ये मराठा समाजाचं असेल, इतर समाजाचं असेल, नातं एवढं जवळीक आहे की या नात्यामध्ये कधीच दुरावा नाही. कारण हा पिनू भाऊ माझ्या वयानं मोठा आहे आणि मी मराठा आहे, तरी मी सुद्धा या ठिकाणी पिनू भाऊ नाभिक आहे म्हणून असं लोक म्हणतात की मराठा दबाव टाकतात किंवा अशा गोष्टी करतात. तर मी ह्या बांधवाला, आमच्या जे पिनू भाऊ आहे त्याला पिनू भाऊ म्हणूनच बोलतो. कारण की आजपर्यंत मी समजा की एकेरी हाक समजा आम्ही मारत नाही किंवा एक ज्यावेळेस आमची मैत्री आहे त्यावेळेस आम्ही भाऊ म्हणूनच बोलत असतो. आणि आज आपण या ठिकाणी पिनू भाऊशी विचारून घेऊया की नेमकं सकाळपासून तुम्ही मराठा समाजाच्या दाढ्या कटिंग केल्या की नाही?
खूप प्रमाणात केले आहेत.
आणि जे व्यवसाय तुमचा चालू आहे आणि भुजबळांनी तर सांगितलं की बा मराठा समाजाच्या दाढ्या कटिंग करायच्या नाही, मग तुम्ही याच्याकडे काय म्हणून कसं म्हणून बघता? एकदा फॅन बंद करूया आपण. मराठा समाजाच्या दाढी कटिंग करायच्या नाही असं भुजबळांनी काल सांगितलं, या वक्तव्याकडे तुम्ही काय म्हणून पाहता आणि तुम्ही काय सांगाल याच्याबद्दल?
बंद कर ना थोडं.
नाही, चालू चालू, काय बोला बोला, काय अडचण नाही. डायरेक्ट
असं डायरेक्ट बोलता येत नाही, तर एक हे करून बोलून त्याच्यावर थोडं विश्लेषण करून असं डायरेक्ट काय म्हणता येणार.
हां हां, आता आपण त्यांना म्हणजे एक त्यांचे जे काय आता काय माहिती आहे का, नाभिक समाजाची मंडळी आहेत, कारण त्यांना जास्त समोर बोलायची हे नाही आहे. आता मग आपण त्यांची बाईट आपल्याला तुम्हाला मी दाखवेल की बाईट ते काय म्हणतात, त्यांची बाईट घेतो आणि ती बाईट आपल्या अख्ख्या महाराष्ट्राला आपण दाखवूया. नाभिक संघटनेनं भुजबळाच्या या वक्तव्याला विरोध केलेला आहे, कारण आम्ही गावगाड्यात राहतो, गावगाड्यातली माणसं आहे आणि गावामध्ये पहिलं आम्ही शेती म्हणजे आत्ताही आम्ही शेती करतो आणि शेती केल्यानंतर 12 बलुतेदारी चालायची. गावातल्या ज्या नाभिक मंडळीकडे जर आम्ही आलो तर वर्षाचे त्यांना धान्य पुरवलं जायचं, ते आमच्या दाढी कटिंग करायचे. किंवा गावातल्या जर आपण सुताराकडे जर गेलं तर सुताराला सुद्धा 12 बलुतेदार पद्धती असायची, सुताराला सुद्धा आम्ही बलुत्याच्या पद्धतीनं धान्य दिलं जायचं. अशा सर्व पद्धती या गावगाड्यातल्या आहेत आणि आम्ही गुन्ह्या गोविंदानं राहतो. आमच्या विरोधात कोणी काही बोलू नये, कारण आम्ही आमचं नातं एवढं जुनंच म्हणजे जुनंच नातं आहे. आम्ही फक्त आज जर बघितलं तर ह्या ज्या व्यवसाय आहेत हे फक्त जातीच्या पद्धत म्हणजे जातीवरून व्यवसाय देण्यात आलेले आहेत, कारण व्यवसायावरून जातीची नावं ठेवण्यात आलेली आहेत. आणि हे जर बघितलं तर माणसं माणसं आहेत आणि महात्मा फुल्यांचा विचार हा महाराष्ट्राला प्रगल्भ करणारा विचार आहे आणि महात्मा फुल्यांचं नाव घेऊन तुम्ही पुढे येता आणि या महाराष्ट्रामध्ये जातीय दंगली पेटवण्याचं काम तुम्ही करत आहात. याला कधीच महाराष्ट्रातला कोणताच समाज, कुठलाच व्यक्ती थारा देणार नाही. आणि हा विचार महाराष्ट्रातल्या तमाम मराठा बांधवांपर्यंत पोहोचूया, तमाम महाराष्ट्रातल्या बांधवांपर्यंत आपण पोहोचूया. आणि आपण या ठिकाणी पिनू भाऊंची बाईटसुद्धा घेणार आहे आणि ती बाईट आपण सर्व महाराष्ट्रापर्यंत पोहोचूया. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद बांधवांनो.
लय हालले.
नाही थांब.
लय असं ते हे कसं ऑपरेशनवाले एक साईड गेल्यामुळे ते.
नाही नाही.